आता आपले बाप्पा येणार आहेत, तर आपण आपल्या बाप्पासाठी बनवत आहोत नैवेद्याची थाळी किंवा नैवेद्याचं ताट, तेही कांदा लसूण विरहित आणि एकदम गोडाचा पदार्थ. आणखी आमच्या विदर्भ स्टाईल मस्त पुरणाचे मोदक, सोबत पुरणपोळी, चटणी, भाजी, कढी, वडे, पापड हे सगळं. राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कोणकोणते पदार्थ बघायला आवडतील आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर मग बनवूया आपल्या बाप्पासाठी एकदम सात्विक अशी थाळी. त्यासाठी इथे काय केलं होतं मी, सर्वात आधी तर 2 वाटी चण्याची डाळ भिजू टाकलेली होती अर्धा तास. त्याच्यानंतर त्याला स्वच्छ धुवून कुकरमध्ये शिजवायला ठेवलेली आहे पुरण बनवण्यासाठी. तोपर्यंत डाळ शिजते तोपर्यंत इकडे मी दोडके म्हणजे दोडके नाही सॉरी गिलके, घोसावडी त्याला स्वच्छ धुतले, त्याचे सालं काढली, त्याला व्यवस्थित चिरून घेतली आणि इकडे त्याची भाजी फोडणी दिलेली आहे. जिरं मोहरी टाकून, गिलके टाकून, टोमॅटो, मसाले टाकायचे, मीठ टाकायचं, सर्व व्यवस्थित मिक्स करायचं, झाकण लावून शिजू द्यायचे. याच्यात पाणी टाकण्याची गरज नसते. आणि हे सर्व प्रोसेस मात्र मीडियम नाही तर मंद आचेवर होऊ द्यायचे. मंद आचेवर एकदम चांगली होते, म्हणजे भाजी कुठूनही लागत नाही आणि व्यवस्थित शिजल्या पण जाते. जर या भाजीमध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही राहत ना, तर मग त्यामुळे आच हे नेहमी मंद असायची, तेव्हा भाजी ही एकदम टेस्टी लागते बरं का. आणि आपण तिकडे कुकर ठेवलेलाच आहे, तो कुकर होते तोपर्यंत इकडे ही भाजी होते. बघा, सर्व मिक्स करून घ्यायचं आणि झाकून ठेवून द्यायचं. भाजी शिजत आहे तोपर्यंत इकडे काय केलं होतं मी, दही घेतलं होतं, त्यामध्ये बेसन टाकलेलं होतं, थोडीशी साखर टाकलेली होती, हळद टाकलेली होती. इकडे भाजी होत होती तोपर्यंत मी इकडे काय केलं होतं, दही घेतलं होतं, त्यामध्ये बेसन टाकलं, आणखी हळद टाकली, मीठ टाकलं आणि साखर टाकली. हे सर्व टाकून व्यवस्थित काय म्हणते घुसळून घेतलेलं होतं व्यवस्थित एकदम. आणि आता इकडे आपण कढीला फोडणी दिलेली आहे. त्यासाठी काय केलं, थोडंसं तेल टाकलं, जिरं मोहरी टाकली, एक मिरचा टाकला, कढीपत्ता टाकला आणि थोडेसे मेथीचे दाणे टाकायचे. हे सर्व तडतडू द्यायचं आणि मग झणझणीत अशी काय म्हणते कढी फोडणी द्यायची बरं का. कढी फोडणी दिल्यानंतर व्यवस्थित त्याला घोटसळत राहा, नाही तर फुटण्याचे चान्सेस असते. आणि हो, मीठ मी आधी टाकलेलं नव्हतं, नंतर टाकलं आहे. ठीक आहे. इकडे कढी होत आहे तोपर्यंत आपण काय करायचं आहे, जे वडे बनवणार आहोत त्याच्याकडे बघूया. तर वड्यासाठी मी इथे मिश्र डाळ भिजू टाकली होती. डाळ कोणती कोणती, चण्याची, मटकी आणि मूग. मटकीची डाळ नव्हती, सगळी मटकीच होती. त्या तिन्ही डाळी 3-4 तास भिजू दिल्या. त्याच्यानंतर त्यामधलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं, धुवून स्वच्छ. त्याच्यामध्ये थोडासा टाकला आहे अद्रकचा तुकडा, जिरं, 2 मिरची, मिरची खूप तिखट आहे त्यामुळे 2च टाकले आणि थोडासा कढीपत्ता आणि सांबार हे सर्व टाकून व्यवस्थित दरदरं असं पिसून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर थोडासा आणखीन पुन्हा सांबार आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आपला व्हिडिओचा अँगल गेला कुठं तर माहीत नाही. आता इथे टाकलेलं आहे मी मीठ, हळद आणि आमचूर पावडर. हे सगळं टाकून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि आता आपण आपले वडे तळून घेऊया. ती तिकडे सर्व ठेवलेलं आहे. आता आपण इकडे पुरणाच्या डाळीबद्दल बघूया. बघा, डाळ पूर्णपणे शिजलेली आहे. डाळ पूर्णपणे 4-5 शिट्ट्यांनी व्यवस्थित शिजलेली आहे. त्याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये मी साखर टाकलेली आहे. साखर किती टाकायची ते जेवढी डाळ होती तेवढीच टाकलेली आहे. तुम्ही थोडंसं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. साखर टाकल्याच्या नंतर आपण डाळला पाकास येण्यास ठेवलेला आहे. पाकास येण्यासाठी जाड पुडाचा पातेला घ्यायचा आणि त्याच्यामध्येच ठेवायचं आणि आच हे नेहमी मंद ठेवायची. आता इकडे काय करतो आपण चटणी. चटणी कशाची तर डाळीची. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये काहीच नाही दिसत आहे. बघा, डाळ धुतली होती चण्याची, त्याचं पाणी काढून घेतलं आणि त्यामध्ये स्वच्छ धुतल्यानंतर त्यामध्ये टाकलेली आहे मिरची, जिरं, सांबार आणि 2 कढीपत्ते आणि त्यासोबत टाकलेलं आहे दही आणि हे सर्व टाकून व्यवस्थित मिक्सरमधून काढून घ्यायचं. ठीक आहे. आता इकडे बघा आपल्या डाळीचा हाल काय आहे. इकडे बघा, डाळीला 2-2 3-3 मिनिटांनी चम्मच फिरवत राहायचा, म्हणजे ती खालून लागणार नाही बरं का. आणि मंद आचेवरच ही सर्व प्रोसेस होऊ द्यायची, तेव्हाच आपलं पुरण हे अगदी मऊ लोण्यासारखं आणि काय म्हणते पेढ्यासारखं मऊ लुसलुसीत आणि एकदम स्वादिष्ट होते बरं का. तोंडावर ठेवताच माणूस खुश असं बनते. आता आपली डाळ पूर्णपणे पाकास आलेली आहे. बघा कशी दिसत आहे, एकदम सुंदर. आता त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं जायफळ. जायफळ मी इथं टाकून घेत आहे आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही विलायची पावडरसुद्धा घालू शकता. आणि जायफळ टाकल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्या. बघा किती छान झालेलं आहे. आपण त्याला बारीक करायचं आहे चाळणीमधून तरी पण किती छान मऊ लुसलुशीत झालेलं आहे. असं गुठळ्या पण नाही वाटत आहे. मग आपण जेव्हा त्याला चाळणीतून काढू तेव्हा आणखीनच चांगलं होईल. आता आपण इकडे वडे तळून घेतो. वडे तळण्याच्या आधी एक गोष्ट लक्षात ठेवायची की तेल हे चांगलं गरम असायला पाहिजे, नाही तर आपले वडे हे चांगलं पोट भरून तेल पितील बरं. म्हणून तेल हे नेहमी गरम असावं आणि गॅसची फ्लेम एकदम मंद नसावी, मिडियमच असावी, कारण की जर थंड झालं तेल तर वडे पुन्हा 2-4 टाकल्यावर तेल पितील. बघा आता आपले वडेही झाले आहे तळून. कलर बघा किती छान आलेला आहे. आणि वडे टाकल्या टाकल्या एका मिनिट तरी त्याला हलवायचं नाही, अर्धा एक मिनिट म्हणजे ते व्यवस्थित राहत आहे. इकडे वडे झाले आहे तळून.
बघा किती छान कलर आलेला आहे. आता आपण पापड तळून घेतलेले आहे सोबतच. वडे पापड तळून झाले. आता आपण जी चटणी बनवली होती ना तिला तडका द्यायचा आहे. त्यासाठी काय केलेलं आहे मी इथे एक तडका पॅन ठेवला, त्यामध्ये तेल, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकायचा आणि मस्त आपल्या चटणीला तडका द्यायचा. आपली चटणी एक नंबर दिसते बरं का, दिसते नाही लागते. आणि हे इकडे बघा आणखीन पुन्हा तसंच हाल. इथे आता आपण पुरण बारीक करत आहोत चाळणीला. यार इकडे पुरण बारीक झालेलं आहे. आता आपण कणिक भिजवून घेतली होती. कणिक भिजवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण साधी कणिक भिजवली आहे, बिलकुल नॉर्मल अशी पातळशी एकदम, म्हणजे दाट नाही. आणि बघा आता या प्रकारे पुरणाची पोळी भरून घ्यायची. असं म्हणा नको की जाडीच आहे किंवा अशीच आहे, कारण की आमच्या विदर्भामध्ये अशाच प्रकारे जाड्या जाड्या पोळ्या केल्या जाते. त्याला कधी कधी तर बिलकुल कणिक राहतच नाही, एवढ्या जाड्या जाड्या मस्त अशा काय म्हणतात तुमच्या इकडे तुम्ही त्याला फुटली म्हणत असाल पोळी, पण तसं नाही राहत. आमच्या इकडल्या पोळ्या ह्या जाड्या जाड्या मस्त राहतात बरं का, खात्यापित्या घरच्या अशा. या प्रकारे मस्त आणि आकारानं पुन्हा छोट्या राहतात, तुमच्या इकडच्यासाठी म्हणजे मोठ्या मोठ्या राहत नाहीत. आता आपण पोळी टाकून घ्यायची तव्यावर आणि तेल किंवा तुपानं व्यवस्थित तिला भाजून घ्यायची. बघा पलटून घ्यायची. झाली आपली पोळी तयार. खाऊन बघा नाही पोळी, म्हणा आणखी किती छान झाली आहे, एकदम झकास. आता आपण मोदक भरून घेणार आहोत. मोदक भरण्यासाठी काय केलेलं आहे, इथे छोटीशी पाती लाटून घ्यायची, एक पुरणाचा छोटासा गोळा करायचा आणि हातावर मोदक भरून घ्यायची. नाही तुम्ही हातानं बारीक केली तरीही चालेल. ये गेले का रे बाबा तिकडे. या प्रकारे कळ्या पाडायच्या, नाही पाडल्या तरी थोडंसं मुरडलं ना तरी पण त्याला व्यवस्थित कळ्या येऊन जाते. बघा या प्रकारे आमच्या इकडे गणपती असला ना तर पुरणाचे मोदकच केले जाते, कारण की आम्ही विदर्भातले लोक तळणीचा फार खातो बरं का. तळणीचा विषय आमचा जिव्हाळ्याचा आहे. बघा आता आपण मोदक तळून घेणार आहोत. मोदक तळण्याच्या आधी तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. गरम व्हायच्या पहिलेच टाकला का चेक करायला. आता बघा आता झालेला आहे गरम. आता आपले काय म्हणते मोदक टाकून घ्यायचे. खालच्या तळ्याने व्यवस्थित त्याला शिजू द्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम नाही तर मंद ठेवायची, ठीक आहे. हां, या प्रकारे असं करून आपले मोदक चांगले क्रिस्पी असे तळून घ्यायचे. आपण इथं गव्हाच्या पिठातच मोदक भरले आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही मैद्याचा उपयोगही करू शकता, पण आम्ही मैदा जेवढा होईल तेवढा टाळतो बरं का. हे मोदक एकदम मऊ लुसलुसीत आणि एकदम झक्कास वाटते. एकदा खान ना तर तुम्ही म्हणाल की पुरणाचे मोदक जगात भारी, एकच नंबर.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. आणि या गणपतीमध्ये तुम्ही देखील अशा प्रकारे मोदक नक्की बनवून पहा आणि थाळीमध्ये असं जेवण नक्की बनवून पहा. बघा आता आपले मोदक पूर्ण तळून झालेले आहे. आता बघा आपण त्याला सर्व करूया. किती छान दिसत आहेत आणि एकदम झटपट होते बरं का, खायला खूपच छान. बघा कुठूनही फुटलेले नाही, काही नाही, काही नाही, एक नंबर. आणि आता आपण गणपती बाप्पाला जेवण वाढून घेऊया. सर्वात पहिले टाकले वडे ताटामध्ये, पापड, डाळीची चटणी बघा किती छान दिसत आहे, कढी, घोसावळ्याची भात, घोसावळ्याची भाजी आणि पुरणाची पोळी. आता काय रे मोदक, हा मोदक आणि सोबत बनवली आहे आपण पुरणाची पोळी. आता जर तुम्हाला भूक लागली असेल तर पहिले तर तुम्ही नैवेद्य दाखवा गणपती बाप्पाला, आणि जर तुम्हाला भूक लागली असेल तर नक्की खाऊन घ्या बरं का. आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणकोणत्या रेसिपी बघायला आवडतील.